समानार्थी शब्द सांगा.
हा.
वारा,
पवन, हवा.
शिपाई,
सैनिक.
गती, गार, वंदन,
वेग. थंड. नमस्कार, दंडवत.
रस्ता,
वाट, मार्ग.
मासा, भूमी,
मीन. धरणी.
आभाळ, जीवन, ध्वज,
आकाश. आयुष्य. झेंडा.
आई,
जननी माता.
कान,
कर्ण.
पाणी, झाड, पक्षी, झोका,
जल. वृक्ष. खळ. झुला, झोपाळा.
वास,
गंध, सुगंध.
रान,
शेत.
अजून.
वन, अरण्य.
बरोबर. मित्र,
सखा, सोबती.
सावली,
छाया.
माया, चेहरा,
प्रेम. मुखतोंड.
वडील,
पिता.
दवा, आश्चर्य, डोळा,
औषध. नवल. नयन.
ढग, बीज, छोटे, सूर्य, हात, छंद, घर, फूल, रेष, कपाळ, मोर, पोपट, नदी, खेडे,
मेघ. बी. येवले. भास्कर. करहस्त. नाद, आवड. सदन. सुमन. रेघ. ललाट. मयूर. राघू. सरिता. ग्रामगाव.
काम, मज, जंगल, पान, घोडा, अजून, पाय,
कार्य. मला. अरण्य. पर्ण. अश्व. वा वाळू. पर्ण.
पाय, समुद्र,
पट. सागर.
बक्षीस, तोंड, पाऊस, सुंदर, दूर,
पारितोषिक. वदन. वर्षा. छान. लांब.
मुलगा,
पुत्र.
शिक्षा,
द- दंड, सजा.
अग्नी,
आग.
पोट,
उदर.
आनंद,
हर्षमोद.
डोंगर,
पर्वत.
कमळ,
पंकज.
देव, रात्र,
ईश्वर. रजनी, रात, निशा.
नमस्कार,
दंडवत, वंदन.
दात,
दंत.
पैसा, पृथ्वी,
धन. धरणी.
हुशार, नोकर, महिना,
चतुर. सेवक. महिना, मास.
युद्ध, अंग, किल्ला, शेवट, वैभव, दिवस, गरीब, गोष्ट, तळे, शहर,
लढाई. शरीर. गड. अंत. श्रीमंती. दिन. दिन. कथा. तलाव. नगर.
स्वच्छ, गवत,
निर्मळ. शेत.
तृण, चंद्र,
तृण.
सुधाकर.
गोड.
मधुर.
साथ.
सोबत.
डोके.
मस्तक.
देश.
देश. ध्वज.
राष्ट्र.
राष्ट्र.
देश.
राष्ट्र.
खात्री.
विश्वास.
Very good.